की आमचा टोकराळे आणि अ, जो माहीमचा भाग आहे तो बराचसा भाग अ, जो अ, ह्या टेक्सटाईलने घेतलेला आहे. आज आपण बघू शकताय की अनेक इथे अ, सगळे आमचे ग्रामस्थ इथे आलेले आहेत. हा कुठल्याच पक्षाचा कार्यक्रम नाहीये किंवा को- कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही आहे, तर हा आमच्या हक्काच्या न्याय हक्कासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. आणि आपण बघू शकता की आम्हाला खूप कमी वेळात मे- वेळ मिळाला. खरं तर हा एवढा मोठा प्रकल्प या इथे होतोय, हा दोन चार चार दिवसापासून आम्हाला कळालं, तरी सुद्धा आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. हा एक आपण म्हणतोय ना का हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आज हा मोर्चा आपण बघतोय हजारोच्या संख्येने लोक आले आहेत, पण ह्याच्यासाठी ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही पुढेही करणार आहोत. जर आमचं हे म्हणणं, आमची जी काय म- मागण्या आहेत त्या जर त्यांनी रद्द हा अ, नाही केला, हा अ, जो येणारा टेक्सटाईल प्रकल्प जर रद्द नाही केला तर ह्याच्यापेक्षाही जास्त तीव्र आंदोलन आम्ही याही करणार आहोत. आमच्या मागण्या अशा की ज्या आमचे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना, जे भूमिहीन आहेत, आमच्या आदिवासी समाज आहे, आमचे पुतगी समाज आहे या ते मोठ्या प्रमाणात, त्यांना आज तिथे अ, राहण्या राहण्यासाठी जागा नाहीये. अशी परी बरेचसे अ, आमची कुटुंब आमच्या ग्रामपंचायतपर्यंत मी एक सरपंच नात्याने आम्हाला बरेचसे लोकांचे अर्ज येत आहेत की आम्हाला रि- राहण्यासाठी जागा नाही आणि आज असे असे प्रकल्प आमच्याकडे येऊ घातलेले आहेत. त्याचप्रमाणे या इथे जो पाण्याचा वापर होणार आहे त्या त्या प्रकल्पासाठी आज अ, अनेक असे आमचे गावं पाडे आहेत त्या इथे पाण्याची एवढी मोठी समस्या असताना देखील आज त्या प्रकल्पाला हजारो लाखो लिटर पाणी तिथे दि- दिवसाला लागणार आहे. ते पाणी तुम्ही कुठून कुठून आणणार आहेत? आज जिथे आमच्या मूलभूत गरजा आहेत तर पाणी अ, जी पाण्याची समस्या आहे ती पाण्याची समस्या तिथे त्यांनी अ, पहिल्यांदा लोकांसाठी पूर्ण केली पाहिजे आणि त्याच्यानंतर हा जो काही पुढचा विचार आहे तो आमच्यापर्यंत आणला पाहिजे होता, तो त्यांनी आणला नाही आणि डायरेक्टली हा प्रकल्प ते करतायत, त्याच्यासाठी आमचा तीव्र विरोध.